आम्ही पोट तिडकीने शेतकऱ्यांचे, तरुणांचे, बेरोजगारीचे प्रश्न मांडतोय. मंत्री रम्मी खेळत बसलेले आहे आणि उत्तर देतात, मला रम्मीच खेळता येत नाही. मग तिकडे काय इस्पिकचा एक्का बघत होतास? मला अनुभवच नाही. बाळासाहेब पाटील मंत्री आमचे माजी आहेत, त्यांचा मला फोन आला, शिंदे साहेब तुम्ही जेव्हा प्रेसवर द्याल त्या मंत्र्याच्या उत्तराला तुम्ही उत्तर द्या. काय मंत्र्यांनी उत्तर दिलं होतं की माझ्या पीए कडून मी मोबाईल एवढ्यासाठी मागवला की विधिमंडळात आणि विधिमंडळ विधान परिषदेच्या कामकाजात मला त्या मोबाईलवरून माहिती घ्यायची होती. अख्ख्या विधानसभेच्या समोर, विधान परिषदेसमोर, मंत्र्यांच्या आणि आमदारांच्या समोर आयपॅड आहे. त्या पॅडवर गेल्यावर सगळं कामकाज दिसतं. खरं म्हटलं तर मंत्र्यांना तीन पत्ती खेळायला वेळ होता, पण तो आयपॅड चालवायला त्यांना जमत नसेल असं माझा अभ्यास आहे. आत्महत्या केल्या तरुणाला सहानुभूतीपर मदत करायची सोडून सरकार ते टोलवाटोलीचा प्रयत्न करतोय. अजून किती लोकांचे मरण आपण बघणार आहात?